सोलापूरच्या दमाणीनगर येथील आप्पाराव बचुटे महापालिकेच्या उद्यानाकडे कोणत्याही अधिकाऱ्याचे लक्ष नसल्याने येथील ओपन जिम मोडकळीस आली आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या आमदार फंडातून ही सुंदर जिम चालू करण्यात आली होती, परंतु गेली 6 महिने याकडे कोणत्याही अधिकाऱ्याचे लक्ष नसल्याने ही जिम अक्षरशः मोडकळीस आली आहे. याबाबत संतप्त प्रतिक्रिया येथील नागरिकांनी मेट्रो न्यूजला दिल्या. याकडे लक्ष न दिल्यास महापालिकेवर मोर्चाही काढू असा इशारा येथील नागरिकांनी दिला.
मध्ये जर लागलं तर मरून जातेली.
पडण्याची भीती आहे याची.
संध्याकाळी लहान लेकरं इथं असते. या बगीचेची अशी अवस्था झालेली आहे.
बघा ही व्यवस्था आहे बघा. हो,
सर्व लोक इथं योगा करण्यासाठी येतात. गर्दी भरपूर आहे. आजूबाजूला सगळी घर आहे.
घर असल्यामुळं.
त्यामुळं या बगीच्याची ताबडतोब सर्व दुरुस्त लवकरात लवकर करून सर्व दमाणीनगर भागातील, दादर भागातील लोकांना प्रशासनानं, महापालिकेने सहकार्य करावं अशी आमची विनंती आहे. आमचं नाही ऐकलं तर पुढे आम्ही काय करायचं ते आमच्या आम्ही सर्वांनी पर्याय करू.
मी ऋषिकेश तायप्पा मंडलकर, राहणार दमाणीनगर. सध्या मी आहे दमाणीनगरच्या आप्पाबुवा सावळकर या बागेमध्ये. मागच्या 5-6 वर्षापासून आम्ही या बागेत रोज योगा करायला येत असतो.
सांगा.
तर 7-8 महिन्यापासून जे आहे ना, इथले हे हा बसून योगा करायचं पार्ट आहे, असं जे एक्सरसाइज करायचं, तो तुटलेला आहे आणि तुटून तो पार्टच गडप आहे. गडप आहे म्हणजे त्यांनी इथल्या माळीने काढून ठेवलेलं, त्याला ते रिपेअर केलेलं नाही आहे. त्यानंतर हा तर तुम्हाला तर बघितलेलंच आहे. तो जर पार्ट एक तर पार्ट गडपच आहे, तो दुसरा पण आहे, तो तुटला. म्हणजे ते दोन्ही ठिकाणचं निघाले. त्यानंतर समोरचं बघा, ते बागेची अवस्था कशी आहे बघा. ते बेंच जे आहेत ना, ते बेंच बघा कसे झालेले आहेत.
सगळे मोडलेले आहेत.
असं एवढंच पार्ट नसून ना, आणखी पलीकडचं पण काही एक्सरसाइज करायचे पार्ट्स आहेत, ते पण काही दिवसापासून 7-8 महिन्यापासून बंदच आहेत. तर संबंधित अधिकाऱ्याला आम्ही विनंती करतो की लवकरात लवकर बागेत लक्ष देऊन हे जे तुटलेले साहित्य आहेत, मोडकळीस आलेले आहेत, ते कृपया तुम्ही लवकरात लवकर रिपेअर करून आमच्या बागेत येणाऱ्या सर्वांचं तुम्ही सहकार्य करावं.
थांबा जरा, थांबा, पाठवतो, थांबा जरा अध्यक्ष. बोल.
ते झोका तुटलाय आणि ते शिसो पण तुटले. ते झोका जेव्हापासून लावला तेव्हापासून तुटलाय आणि
बंद.
झोका बंदच आहे म्हणून.
झोका बंदच आहे आणि हे पण बंद आहे. आम्ही ह्याच्या आम्ही खेळताना हे घुसतंय, पॅन्टी पडते.
त्यांची फर्स्ट गोष्ट बोल. जखम होते.